नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो, त्याचबरोबर तुमच्या अडचणींचं निराकरण करण्याचा प्रयत्नसुद्धा करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना Bridge course म्हणजे काय आणि नेमकं कोणाला करावं लागतं याविषयीचं बरंचसं कन्फ्युजन होतं. त्याकरिता आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून अधिकाधिक विद्यार्थी मित्रांचा हा कन्फ्युजन दूर व्हावा आणि Bridge course नेमकं कोण करायचा आणि कशासाठी करायचा याविषयीची माहिती ही परिपूर्णरित्या प्राप्त व्हावी याकरिता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स आपण शेअर करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, NCTE रूलनुसार शिक्षक भरती होणार आहे हे आपल्या सगळ्याला माहीतच आहे. परंतु NCTE rule म्हणजे नेमकं काय, तर NCTE रूलच्या झालेल्या नवीन चेंजनुसार B.Ed उमेदवार हा प्राथमिक शिक्षक पदाकरिता सुद्धा पात्र हा ठरवण्यात आलेला आहे. या अगोदर फक्त D.Ed असलेले उमेदवारच प्राथमिक शिक्षक पदाकरिता पात्र होते, परंतु आता B.Ed उमेदवार सुद्धा प्राथमिक शिक्षक पदाकरिता पात्र ठरवण्यात आलेले आहेत, परंतु त्याकरिता काही अटी घालण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच प्राथमिक शिक्षक 1 ते 5 पदाकरिता पात्र ठरण्याकरिता त्यांना TET paper first pass out असणं गरजेचं आहे किंवा मग CTET paper first pass out असेल तरी चालते. आणि सध्याचा जो घोळ आहे म्हणजेच TET second पात्र असलेले 1 ते 5 करिता पात्र ठरतात का, तर हा महत्त्वपूर्ण मुद्दा येत्या 2 ते 3 दिवसामध्ये येणाऱ्या माहिती पुस्तिकेवरून आपण क्लिअर करूया. कारण विद्यार्थी मित्रांनो, शासनाने ज्या अगोदर म्हणजे पवित्र पोर्टल संबंधीच्या माहिती पुस्तिका जाहीर केलेल्या आहेत त्यामध्ये कुठेही हा असा उल्लेख केलेला नाहीये की TET second pass out असलेले उमेदवार हे TET first त्यांना देण्याची गरज नाहीये. परंतु शासनाच्या शुद्धीपत्रक जे होतं त्यामध्ये TET second पात्र असलेले उमेदवार 1 ते 5 पदाकरिता सुद्धा पात्र ठरतात असं पहिलं शुद्धीपत्रक होतं. त्यामुळे यामधला घोळ आपण महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे माहिती पुस्तिकेवरूनच क्लिअर करूयात. इतर उमेदवारांनी त्याबद्दल थोडासा संयम बाळगावा. आपण येत्या कालावधीमध्ये हा नियम हा पूर्णपणे स्पष्ट करून सांगूयात येत्या माहिती पुस्तिकेच्या आधारे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे NCTE रूलनुसार B.Ed उमेदवार प्राथमिक शिक्षक पदाकरिता सुद्धा पात्र ठरवले आहेत आणि त्यांना TET paper first किंवा CTET paper first असेल तर ते या पदाकरिता पात्र ठरतात. परंतु याकरिता टाकलेली अट ही पुढील प्रमाणे आहे. यावरून तुमचा Bridge course नेमका कशासाठी करायचा याविषयीच्या प्रश्नाचं उत्तर हे साध्य होतं. विद्यार्थी मित्रांनो, B.Ed कॅन्डिडेटला जर प्राथमिक शिक्षक म्हणून येत्या पवित्र पोर्टलच्या प्रणालीद्वारे जर रुजू करून घ्यायचं असेल तर याकरिता त्यांना B.Ed कॅन्डिडेटला D.Ed न केलेल्या असल्यामुळे Bridge course करावा लागतं. आता जे उमेदवार, बरेचसे उमेदवार असे असतात की ज्यांचं D.Ed झालेलं आहे आणि B.Ed झालेलं आहे, तर अशा उमेदवारांचा म्हणजे B.Edच्या मार्क्सवरून किंवा त्यांनी B.Ed जे TET paper second असेल म्हणा किंवा TET paper first पास आउट आहेत, ज्यांचं D.Ed सुद्धा आहे आणि B.Ed सुद्धा आहे, अशा उमेदवारांना तर गरज नाहीये Bridge course पास करण्याकरिताची. परंतु जे उमेदवार B.Ed आहेत आणि 1 ते 5 पदाकरिता त्यांची नियुक्ती झालेली आहे आता येत्या शिक्षक भरतीमध्ये, तरी सुद्धा त्यांचं B.Ed complete नाही आहे, अशा उमेदवारांकरिता B.Ed हे 2 वर्षाची पदविका पूर्ण शिक्षण न घेता त्यांना 6 महिन्याचा Bridge course घेतला तरी त्यांची प्राथमिक शिक्षक पदावरची नोकरीही अबाधित राहते. आता महत्त्वपूर्ण मुद्दा, हा कोर्स करायचा नेमका कधी? आता विद्यार्थी मित्रांनो, ज्या उमेदवारांना B.Ed कॅन्डिडेटला जॉब लागलेला आहे त्या उमेदवारांना येत्या पदभरतीमध्ये 2 वर्षांच्या आतमध्ये, समजा त्यांचा आज जॉईनिंग झालेला आहे, इथून पुढच्या 2 वर्षाच्या आतमध्ये त्यांना हे कोर्स पास होणं अत्यंत गरजेचं आहे. आता हा जो कोर्स आहे तो किती महिन्यांचा असतो? तर हा कोर्स असतो 6 महिन्यांचा, याला Bridge course असं म्हणतात. म्हणजे D.Ed आणि B.Ed यामधला जो शिक्षणाचा फरक आहे B.Ed candidate आणि D.Ed चा, तर तो पूर्ण करण्यासाठीचा ब्रिजचं काम हा करतो, म्हणून याला Bridge course असं म्हणतात. त्यानंतर B.Ed च्या पासिंग गुणाची या कोर्सला ॲडमिशन घेण्याकरिता अट आहे का? तर विद्यार्थी मित्रांनो, B.Ed पासिंगची अट इथे आहे, म्हणजे तुमचे 50% सर्वसाधारणमध्ये तुम्ही जे असताल त्यांना 50% मार्क्स हवेत आणि जे कास्टमध्ये आहेत ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल आहे त्यांना 45% गुण B.Ed पासिंगमध्ये असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण हा कोर्स असून ज्या उमेदवारांना प्राथमिक शिक्षक पदाकरिता रुजू व्हायचा आहे B.Ed कॅन्डिडेटला, ज्यांच्याकडे D.Ed नाही आहे त्यांच्याकरिता हा कोर्स असून जॉईनिंग नंतर हा कोर्स करायचा असतो. तर अशाच प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणे आणि इतर माहितीचे अपडेट मिळवण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर काही अडचणी असतील तर त्या कमेंट करा, आपण सॉल्व्ह करण्याचा नक्की प्रयत्न करूयात. धन्यवाद.